बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आढावा घेतला होता. जवळपास 20 ते 21 गाव असे होते ज्यामध्ये दोन पक्षामध्ये मानपानावरून वाद वगैरे होते. त्यामध्ये सर्व ठिकाणी आमचे अधिकाऱ्यांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी तिथे बैठक घेतलेली आहे आणि त्यामध्ये इतर डिपार्टमेंटचे जे लोक आहेत त्यांना पण इन्व्हाइट करून त्यामध्ये ते जो वाद आहे कसा मिटवता येईल, त्यामध्ये काही तोडगा काढता येईल असा प्रयत्न करण्यात आलेला आहे. एक दोन ठिकाणी त्यामध्ये यश पण मिळालेलं आहे, पण काही ठिकाणी तसा प्रकारचा खूप जुना वाद आहे 15-15, 20-20 वर्षापासून. तर त्यामध्ये आम्ही त्यांना सूचना दिलेली आहेत की सर्वांनी कुठल्याही प्रकारचा फिजिकल वाद तिथे होऊ नये आणि सर्वांनी कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी त्या दृष्टीने प्रयत्न करावे. त्यामध्ये अजून आमच्या मार्फतीने आज अजून 2 दिवस आहेत, आज आणि उद्याच्या, त्यामध्ये परत बैठक घेण्याची मी सूचना दिलेली आहे आणि त्यामध्ये दोन्ही पक्षांना समजावून कुठल्याही प्रकारचा वाद करू नये आणि आपले जे काही मांडणी आहे ते योग्य पद्धतीने मांडा आणि त्यामध्ये जर तोडगा नाही निघाला तर तहसीलदार समक्ष त्यांची सुनावणी घेता येईल. त्यामध्ये जे तहसीलदारकडून ते ऑर्डर जे काही प्रतिबंध करण्याचे असेल ते त्यामध्ये तशी कारवाई होईल. पण त्यामध्ये असं आहे की कोणी कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे, तसे आवाहन मी जिल्हा पोलीस दलाच्या वतीने करत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.